नमस्कार, मी Anjali Patil पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. पुन्हा एकदा मी त्याच साडीचा व्हिडिओ दाखवणार आहे, पण पदरापासून मी अतिशय सुंदर आणि छान असं एक जॅकेट बनवणार आहे, जो आपण फ्रॉक मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. त्याच फ्रॉकवरती घालण्यासाठी मी छोटूसा जॅकेट शिवणार आहे. मला इथे सर्व म्हणजे पूर्ण उंची माझी इथे 9 झाली पाहिजे म्हणून मी 1 इंच वाढीव असा 10 इंचाचं कापड घेतलेलं आहे, डबल फोल्ड केलेला आहे. आणि त्यानंतर इथून 5 इंच 4 इंच शोल्डर घेऊन 5 इंच मुंडा खोली घेतलेली आहे, कारण की आपल्याला जॅकेट शिवायचं आहे. जॅकेटला थोडा मुंडा जास्त ठेवायचा, त्यामुळे जॅकेट आपलं व्यवस्थित बसतं, काकेमध्ये टोचत नाही. आणि 2 इंच गळा रुंदी टाकून पाठच्या गळ्याची उंची मी इथे 1.5 इंच घेतलेली आहे, कारण की पाठीमागे आपल्याला गळा ठेवायचा नाही म्हणून कमी उंची ठेवायची आहे. पहा मुंडा खोली मी इथे कशी घेतलेली आहे, अशीच घ्या आणि अशाच पद्धतीने तुम्ही शिवायचा प्रयत्न केला तर बिलकुल चुकणार नाही आणि अतिशय परफेक्ट अशा मापामध्ये हे तयार होणार आहे. आता मी हे 2 भाग वेगवेगळे करून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला पुढचा आणि पाठचा वेगळा गळा कट करायचा आहे म्हणून इथे एकत्र कट नाही करू शकत. हा पहा, हा पाठचा मी आता करून घेतलेला आहे. तशाच पद्धतीने पुढचाही करून घ्यायचा आहे. आता एकावरती एक ठेवून मी इथे परफेक्ट असं 2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि 5.5 इंचाची मी खोली घेतलेली आहे. हे पहा, कारण की आपल्याला जॅकेटला इथे फक्त नॉड लावायची असते गाठ मारायला, म्हणून हा पुढचा गळा थोडासा खाली घ्यायचा आणि असा आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून आपल्याला शिवायला पण सोपं जाईल. आणि इथे काही तुम्हाला कॅनव्हासची गरज नाही, पायपिंग करायची गरज नाही. हे फक्त कापड एकावरती एक ठेवून शिलाई मारून घ्यायची आणि पलटी करायची, बस एवढंच करायचं आहे. एवढ्या कमी वेळामध्ये हे जॅकेट तयार होतं ना, आणि एवढं सुंदर छोटूसं आपल्याला हवं तेवढं 1 वर्षाच्या, 2 वर्षाच्या किंवा 3, 5, 10 वर्षाच्या आपल्या स्वतःच्या मापाचं सुद्धा जरी शिवायचं असलं तरी ह्याच पद्धतीनं शिवलं तरी ते कुठेही चुकत नाही किंवा काही म्हणजे फिटिंगला बिघाड येत नाही, कारण ते आपल्याला वरतून वेअर करायचं असतं म्हणून. हे पाणी ते ही नॉड अगोदरच टाकून घेतली की मग बाहेर टोचणारं वगैरे त्याचे धागे राहत नाहीत, म्हणून इथे अगोदर अशी ठेवून घ्यायची, मग ते आतमध्ये जातं, आपल्याला पुन्हा वरतून लावायची गरज लागत नाही. आणि शोल्डरला सुद्धा मी शिलाई मारून घेणार आहे, फक्त कमरेकडच्या साईडला शिलाई मारायची नाही, कारण तिथून आपल्याला ते पलटी करायचं आहे. बाकी ती सोप्या पद्धतीत दाखवलेलं आहे आणि तुम्हालाही आवड असेल तर नक्की अशा गोष्टी ट्राय करा मैत्रिणींनो. आणि मी एकाच साडीमधून तुम्हाला कितीतरी वस्तू दाखवलेल्या आहेत पहा, आणि अजून पुढे व्हिडिओ येणार आहे. तुम्ही म्हणाल साडी एक आणि काय काय चालवलं हिने, तर बघत राहा मैत्रिणींनो, खूप मजेशीर व्हिडिओ होणार आहेत आणि अगदी सोपे साधे पटकन होणारे मी तुम्हाला इथे दाखवत आहे. अगदी तुम्ही नवीन शिलाईकाम करत असाल तरीसुद्धा तुम्हाला हे शिवता येईल.
जरुरी नाही की तुम्हाला मोठ्या मोठ्याच वस्तू शिवायला आल्या पाहिजे. सध्या ह्या छोट्या वस्तूंचीच खूप ट्रेंड आहे, कारण छोट्या बाळांसाठी पहा 1 महिन्याचं, 2 महिन्याचं, 3 महिन्याचं फोटोशूटसाठी लेडीज शोधत असतात कपडे. मग आपण जर इथून आपला बिझनेस जर स्टार्ट केला ना, अगदी परफेक्ट मापामध्ये शिवून द्यायला लागलो तर नक्कीच आपला बिझनेस पुढे जाईल किंवा आपला स्वतःचा ब्रँड बनेल. आणि अगदी छोटं परफेक्ट असं कमी कपडा लागतो. जर कपडा आपण अगदी अर्ध्या मीटरमध्येच हे झालेलं आहे, अर्ध्या मीटरपेक्षा सुद्धा कमी कापडचा इथे वापर झालेला आहे. एका साडीमध्ये बरेच ड्रेस असे होऊ शकतात आणि आपण फायद्यातही आहे, कारण असा एक ड्रेस आपण घ्यायला गेलो तर आपल्याला कमीत कमी 1000-1200च्या पुढेच येणार. आणि जर 500-600 रुपयावाला घेतला तर त्याला घेर मिळणार नाही किंवा मग शिलाई व्यवस्थित येणार नाही, असं काहीतरी असतं. आता हे पहा, मी पाठच्या भागाला सुद्धा सेम तशीच डबल शिलाई घातलेली आहे आणि पलटी करून घेतलेला आहे. आणि पलटी केल्यानंतर आपल्याला इथे फक्त एकदा ह्याच्यावरती प्रेस करायचे आहे, जेणेकरून आपलं हे पदराचं कापड असतं ते जाड असतं आणि आतील अस्तर एकदम परफेक्ट असं एकावरती एक प्लेन चिपकून बसलं पाहिजे आणि फिनिशिंग सुंदर दिसली पाहिजे. म्हणून आपण याला इस्त्री करायची नसे टोक सुईच्या मदतीने किंवा मग टोकदार कोणत्याही वस्तूच्या मदतीने आपण हे अगदी आपले हे कोणे व्यवस्थित करून घ्यायचे. पहा किती सुंदर दिसत आहे आणि किती कमी वेळामध्ये झालेलं आहे. नक्की तुम्ही सुद्धा अशा वस्तू येत असेल तर ट्राय करा. अगदी नवीन साडी विकत घेऊन जरी आपण शिवलं तरीसुद्धा आपल्याला परवडतं. सेलमध्ये जर काठपदराच्या साड्या घेतल्या तर अगदी 400-450पर्यंतसुद्धा मिळतात. आणि आपण लहान बाळासाठी जर शिवलं तर असं ट्रेडिशनल किती वेळ घालणार आहे, 1 किंवा 2 वेळ घातलं संपला विषय. म्हणजे एकदम अगदी महागडी साडी घ्यायची सुद्धा गरज नाही. नवीन साडी घेऊन जरी शिवला तरीसुद्धा आपण फायद्यातच पडतो. आणि तुम्हाला जास्तीचं शिलाई काम येत नसेल तरीसुद्धा तुम्ही शिवू शकता किंवा एखाद्या ताईकडून शिवून घेऊ शकता. इथे पहा, मी ह्याला मोतीची लेस लावलेली आहे, माझ्याकडे होती म्हणून मी लावलेली आहे. लेस लावल्यामुळे थोडंसं हे छान दिसत आहे, म्हणजे एक वेगळा लूक आलेला आहे, थोडंसं नाही छान दिसते. पण जास्ती लहान बाळांना कसं टोचत राहतं ना, म्हणून जास्त लेसचा वापर नाही करू शकत. नाही लेस लावली तरीसुद्धा हे छानच दिसणार आहे. एकदम क्यूट छोटंसं असं गोंडस झालेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का, किंवा मी तुम्हाला साडीपासून एवढ्या वस्तू बनवून दाखवलेल्या आहेत त्या तुम्हाला आवडल्या का, आणि त्याच्यात सर्वात जास्त कोणती वस्तू तुम्हाला आवडली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मी तुमच्यासाठी अजूनही माझ्याकडे साडी शिल्लक राहिलेली आहे, त्याच्यातून माझ्या डोक्यामध्ये अतिशय सुंदर अशी कल्पना आहे, ती पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आपली कला आणि कल्पना अशा दोन गोष्टींची जर आपण सांगड घालून अशा सुंदर सुंदर वस्तू तयार केल्या ना तर आपल्या कलेचं सौंदर्य जास्तच खुलतं. खरं आहे, टेलर काम काय म्हणजे असं कमी काम नाही आहे, कोणीही करू शकत नाही. म्हणून स्वतःला जागे करा आणि अशा छोट्या छोट्या बाळांच्या वस्तू तुम्ही सुद्धा बनवा. तुम्हाला जर खरंच काय करण्याची इच्छा असेल, बाहेर जाऊन तुम्हाला पैसे कमवता येत नसतील तर अगदी लहान बाळांच्या वस्तू घरच्या घरी बनवून सुद्धा तुम्ही सेल करू शकता. सणा सणावाराचे दिवस आले की अशा कामांना सुरुवात करायची. आपल्या स्टेटसला टाकायचं. छोटीशी क्यूटशी कपडे कुठेही मार्केटमध्ये भेटत नाहीत आणि भेटली तरी खूप महाग अशी भेटतात. आणि जर आपण अशी शिवून द्यायला सुरुवात केली तर खरोखर भरपूर असं काम आपल्याला मिळतं. आणि माझा हा सुंदर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आणि चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन आला असाल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा. तुमचा एक सबस्क्राईब मला पुढे नेऊ शकतो. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ बनवण्याला मला अजून प्रोत्साहन मिळेल आणि अजून छान असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ आणि कसा दिसतोय हा फ्रॉक नक्की सांगा. आणि बाळाला हा घातल्यानंतरसुद्धा मी एखादा फोटो त्याचा शेअर करेन, त्याला थोडासा वेळ लागणार आहे. आणि हे बाळ 1 वर्षाचं होतं तेव्हा मी त्याला बेबी साडी शिवली होती आणि ती आता छोटी होत आहे. तर मी अजून नेक्स्ट व्हिडिओ साडीचा येईल. धन्यवाद.